नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. मौजे शिंगणापूर फाट्यावरील दोन ते दोन पन्नास लाखाचे लोखंडी शेड व नर्सरी कंपाऊंड चोरी गेल्याप्रकरणी रामा ज्ञानराज चौरे, विष्णू रामा चौरे, छत्रपती रामा चौरे, संतोष गिराम यांच्यावर चोरीचे गुन्हे दाखल करण्यासाठी हे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणकर्ते जीवन अंबादासराव चव्हाण, अहिल्याबाई अंबादासराव चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातील उपोषण मैदान येथे दिनांक सात दहा दोन हजार चोवीसपासून उपोषण सुरू केले आहे. रामा ज्ञानराज चौरे, विष्णू रामा चौरे, छत्रपती रामा चौरे, संतोष गिराम यांनी दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस लोखंडी शेड व नर्सरी कंपाऊंड चोरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा. नंबर दोन, बालाजी पेट्रोल पंप बिल्डिंग व शेजारी लावलेल्या सी सी टी व्हीचे फुटेज तपासा व फुटेज देण्याचे कार्यवाही करा. नंबर तीन, दहा ते अकरा वर्षापासून उभे असलेले लोखंडी शेड व नर्सरी कंपाऊंड गैर अर्जा अर्जदाराने चोरल्याची फिर्याद दिली असता पोलीस स्टेशन देटना यांनी मोठ्या प्रमाणावर लाचेची रक्कम घेऊन गुन्हा न केल्याप्रकरणी चौकशी करा आदी मागण्या उपोषणकर्ते जीवन अंबादासराव चव्हाण व अहिल्याबाई अंबादासराव चव्हाण यांनी केली आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
जीवन अंबादास चव्हाण. माझी शिंगणापूर इथे एक रोपवाटिका होती आणि माझे मावस भाऊ राम चौरे, विष्णू चौरे यांचा मुलगा छत्रपती आणि इतर जणांनी माझे शेड कापून नेलं. माझं शेड कापून नेल्यामुळं माझं उपासमाराची वेळ आलेली आहे. आज माझं जे साधन होतं उपजीविका जगण्यासाठी ते माझी त्यांनी उद्ध्वस्त करून कापून नेली. तिच्यावर कोणत्याही प्रकारचा आजपर्यंत गुन्हा नाही झाला. ते बिनधास्त फिरतात आणि मला या न्याय मिळावा ही नम्र विनंती.
नेमकं काय?
पंधरा वर्षापूर्वी ती रोपवाटिका होती.
हां.
माझ्या आजारपणामुळं, मी बिमार असल्यामुळे एक वर्ष दीड वर्षाला बंद होती ते.
हां.
आणि माझ्या एक मावस भावानी त्याला हे करून दिल्यामुळं ते ते दोघा भावाचं प्रकरण आहे. पण माझे आज उपजीविका म्हणजे माझं नुकसान झालं. तिथं माझं सगळं शेड उद्ध्वस्त करून घेऊन गेले ते. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा ही नम्र विनंती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.